नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर बघा, आज पाहणार आहोत आपण 3 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोठे शांती शिखर मेडिटेशन सेंटरचे उद्घाटन केले आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, नवा रायपूर. नवा रायपूर या ठिकाणी नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शांती शिखर मेडिटेशन सेंटरचे उद्घाटन केलेले आहे. तर बघा, नरेंद्र मोदी यांनी आत्ताच म्हणजेच नुकतेच उद्घाटन केले आहे नवा रायपूर येथील ब्रह्मा कुमारीच्या शांती शिखर कॉम्प्लेक्स या ध्यान शिक्षण केंद्राचे नुकतेच त्यांनी उद्घाटन केले आहे. ओके, तर नवा रायपूर हे छत्तीसगड या राज्यामध्ये येते. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 2 बघा, प्रतिष्ठित इंटरनॅशनल सोशल सेक्युरिटी असोसिएशन 2025चा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, भारत. तर आपल्या भारताने हा पुरस्कार जिंकलेला आहे, ज्याचं नाव आहे इंटरनॅशनल सोशल सेक्युरिटी असोसिएशन 2025चा हा पुरस्कार भारताने जिंकलेला आहे. ओके, तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. सॉरी, पुढचा प्रश्न बघण्याआधी याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. बघा, इंटरनॅशनल सोशल सिक्युरिटी असोसिएशनचा 2025चा Outstanding Achievement in Social Security पुरस्कार भारताला प्राप्त झालेला आहे आणि हा पुरस्कार कॅलांगूरमध्ये आयोजित वर्ल्ड सोशल सेक्युरिटी फॉरम 2025 या कार्यक्रमामध्ये देण्यात आलेला आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 3 बघा, नुकतेच भारताने कोणत्या देशातील आयनी एअरबेसवर आपले संचालन अधिकृतपणे बंद केले आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, ताजिकिस्तान. तर ताजिकिस्तान या देशामधील भारताचा जो एअरबेस होता म्हणजेच आयनी एअरबेस, ओके, यावरती आपले संचालन अधिकृतपणे बंद केले आहे. ओके, तर बघा, माहिती लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. तर बघा, प्रश्न क्रमांक 4 आहे, नुकताच पुदुच्चेरी मुक्ती दिवस कधी साजरा केला गेला? बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, 1 नोव्हेंबर. तर नुकताच 1 नोव्हेंबर रोजी भारताने पुदुच्चेरी दिवस साजरा केला आहे. ओके, तर बघा, याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. पुदुच्चेरी म्हणजेच पूर्वीचे नाव पॉंडिचेरी हा प्रदेश दीर्घकाळ फ्रेंच वसाहतींच्या ताब्यात होता आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, पण पुदुच्चेरी, चंदननगर, कराईकल, माहे आणि यानम या फ्रेंच वसाहती भारताचा भाग नव्हत्या. ओके, तर बघा, त्यावेळेस ही पुदुच्चेरी होते ते फ्रेंचांच्या ताब्यामध्ये होते आणि 1 नोव्हेंबर 1954 रोजी फ्रेंचांनी पुदुच्चेरीचे प्रशासन भारत सरकारकडे औपचारिकरित्या हस्तांतरित केले होते. ओके. आणि त्यानंतर 16 ऑगस्ट 1962 रोजी भारत फ्रान्स यांच्यातील करारानंतर पुदुच्चेरी भारताचा कायमस्वरूपी भाग बनलेला आहे. ओके, तर माहिती लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 5 बघा. नुकतेच भारतातील कोणते शहर युनेस्कोच्या गॅस्ट्रोनॉमीच्या क्रिएटिव्ह शहरांच्या यादीमध्ये सामील झाले आहे? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, लखनौ. तर उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ हे शहर भारतातील युनेस्कोच्या गॅस्ट्रॉनॉमीच्या क्रिएटिव्ह शहरांच्या यादीमध्ये सामील झालेले आहे. ओके, तर बघा थोडक्यात माहिती पाहूया त्याबद्दल. तर लखनौ हे शहर नुकतेच युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये गॅस्ट्रॉनॉमी म्हणजेच खाद्यसंस्कृती या श्रेणीमध्ये समाविष्ट केले गेले आहे. ओके, आणि याची घोषणा झाली होती 31 ऑक्टोबर 2025 रोजी. हा भारतातील दुसरे शहर आहे ज्याला या श्रेणीमध्ये समावेश केले आहे. ओके, तर बघा पहिले शहर होते हैदराबाद. ओके, तर 2019मध्ये हैदराबादचा या यादीमध्ये समावेश झाला होता आणि नंतर नुकतेच यावर्षी 2025मध्ये आता सध्या लखनौ या शहराला या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 6 बघा. नुकताच जागतिक शाकाहारी दिवस कधी साजरा केला गेला? मग याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, याचं उत्तर असणार आहे 1 नोव्हेंबर. 1 नोव्हेंबर रोजी जागतिक शाकाहारी दिवस आपण दरवर्षी साजरा करतो. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल थोडक्यात चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 7 बघा. भारत आणि अमेरिकेने कोणत्या देशामध्ये 10 वर्षाचा डिफेन्स फ्रेमवर्क ॲग्रीमेंट हा करार केला आहे? तर बघा नुकताच हा करार करण्यात आला आहे. तर याचं उत्तर असणार आहे मलेशिया. ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे. भारत आणि अमेरिकेने मलेशिया या देशामध्ये क्वालालंपूरमध्ये, मलेशियाची राजधानी जी आहे ती क्वालालंपूर या शहरामध्ये 10 वर्षाचा डिफेन्स फ्रेमवर्क ॲग्रीमेंट हा करार केला आहे. ओके, तर बघा 31 ऑक्टोबर रोजी मलेशियातील क्वालालंपूर येथील दोन्ही देश आसियान संरक्षण मंत्र्याच्या बैठकीमध्ये सहभागी होत असताना या करारावर त्यांनी स्वाक्षरी केली आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी या करारावर स्वाक्षरी केलेली आहे.
तर चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 8 बघा. नुकतीच 5 ट्रिलियन डॉलर मार्केट व्हॅल्यू असणारी कंपनी कोणती बनली आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, एनविडिया. तर एनविडिया ही company 5 trillion dollar market value असणारी पहिलीच कंपनी बनली आहे. ओके, तर बघा, एनविडियाबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. बघा, दिनांक ऑक्टोबर 2025मध्ये एनविडियाने हा विक्रम प्रस्थापित केला आहे. ओके, हा जो विक्रम आहे 5 ट्रिलियन डॉलरचा, तो ऑक्टोबर 2025मध्ये एनविडिया या कंपनीने केलेला आहे. एनविडियाचे मुख्यालय आहे सांता क्लारा, कॅलिफोर्निया, अमेरिका. तर अमेरिकेमधील याचे मुख्यालय आहे. CEO आहेत जेन्सन हुआंग. मुख्य क्षेत्र म्हणजेच एनविडिया ही artificial intelligence, graphics processing units, data centers आणि चिप डिझाईन या क्षेत्रामध्ये काम करते. ओके, तर लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. भारतीय नौसेनेचे चीफ ऑफ पर्सनल म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन डी, गुरुचरण सिंह. तर गुरुचरण सिंह यांची नुकतीच भारताचे नौसेनाचे चीफ ऑफ पर्सनल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, प्रश्न क्रमांक 10 बघा. नुकतेच कोणत्या राज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नवीन विधानसभा भवनाचे उद्घाटन केले आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, छत्तीसगड. तर छत्तीसगडमध्ये नरेंद्र मोदी यांनी नुकतीच नवीन विधानसभा भवनाचे उद्घाटन केले आहे. नरेंद्र नरेंद्र मोदी यांनी नुकतेच नवा रायपूर म्हणजेच अटलनगर या ठिकाणी असलेल्या छत्तीसगड विधानसभेचे नवीन भवन उद्घाटित केले आहे. ओके, तर माहिती लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.